अमृतात मुरवून अवघे सप्तस्वर, स्वर हार कंठी ल्यायलेला. ओंकार गाभ्यात गकार गळ्यात, ओंकार गाभ्यात गकार गळ्यात, विश्वनाद अवघा भारलेला. गंधर्वांची नगरी गंधवेडी झाली, गंधर्वांची नगरी गंधवेडी झाली. प्रणवाचा गाभा अंकुरला, प्रणवाचा गाभा अंकुरला. ध्यानबिंदूतून प्रकाश पसरला, ध्यानबिंदूतून प्रकाश पसरला. सगुण गणेश प्रकटला, सगुण गणेश प्रकटला. आर्त हृदयाने घालिताची साध, आर्त हृदयाने घालिताची साध. मी तूचा संवाद सुरू झाला, मी तूचा संवाद सुरू झाला. अयाचिताचा दाता, मौनाचा श्रोता, हृदयाच्या हाका ऐकत. अयाचिताचा दाता, मौनाचा श्रोता, हृदयाच्या हाका ऐकत असे. जन्माची उणाई, जन्माची उणाई दूर झाली आता. उण्याची पुण्याई फळा आली, उण्याची पुण्याई फळा आली. गुरुपौर्णिमे दिनी गुरु गौप्य सांगे, गुरुपौर्णिमे दिनी गुरु गौप्य सांगे. तपाची स्वरांगे दावियली, तपाची स्वरांगे दावियली.